तर मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण रामानुजन मॅजिक स्क्वेअर बघितला होता. मी तुम्हाला असं सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या जन्मतारखेचा सुद्धा मॅजिक स्क्वेअर बनवू शकता. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मॅजिक स्क्वेअर कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर तुम्ही ह्या फॉर्म्युल्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. हा तो फॉर्म्युला आहे ज्याच्या आधारे आपण मॅजिक स्क्वेअर बनवत असतो. तर मित्रांनो, माझी जन्मतारीख आहे 17 एप्रिल 1996. मग आता मी काय केलं, डीच्या खाली 17 लिहिलं आहे, एमच्या खाली 4 लिहिलं आहे, सीच्या खाली 19 आणि वायच्या खाली 96. 17/4/1996. आता मला काय करायचं आहे, हे जे मी फॉर्म्युले दिले आहेत त्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुट आउट करायची, मला त्यामध्ये किंमत टाकायची, मला माझा मॅजिक स्क्वेअर मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आपण करून बघूयात. आता इथे दिले y plus 1, y आहे 96, मग 96मध्ये 1 ॲड केला 97. C minus 1, C आहे 19, मग सीमधून 1 गेला 18. M minus 3, M किती आहे 4, 4मधून 3 गेले 1. आता इथे डी प्लस 3, डी आहे 17, म्हणजे डी प्लस 3 20 येणार आहे. इथे तसंच आहे, एम मायनस 2, एम 4 आहे म्हणजे इथे 2 येईल. डी प्लस 2, डी आहे 17 म्हणजे इथे 19 येईल. वाय प्लस 2, वाय 96 आहेत म्हणजे इथे 98 येतील. आणि सी मायनस 2, सी 19 आहे म्हणजे इथे 19 वजा 2 म्हणजे 17 येतील. तसं सी प्लस 1, सी 19 आहे म्हणजे इथे 20 येतील. वाय मायनस 1, इथे वाय 96 आहेत म्हणून इथे 95 येतील. डी प्लस 1, डी 17 आहे म्हणून इथे 18 येतील. आणि एम मायनस 1, एम 4 आहे म्हणून 4 मायनस 1 is equal to 3. अशा पद्धतीने मॅजिक स्क्वेअर आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला मॅजिक स्क्वेअर तयार झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या जन्मतारखेचा मॅजिक स्क्वेअर बनवू शकता. जर कुणाला काही अडचण असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मला मेसेज करून कळवा. माझा क्रमांक मी देत आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.